सुरुवातीला समोरून एक दोन रिक्षा येऊन गेल्या, मग एक कार टेक ओव्हर करून गेली, पण त्यानंतर मात्र रस्ता निर्जन होता. हेडलाईट्सच्या उजेडात दिसणारे पावसाचे थेंब भयंकर वाटत होते आणि घरापासून अवघ्या एक मैलावर असताना स्कूटरचं चाक खड्ड्यात गेलं. मोठा गचका खाऊन ती थांबली. मॅडम पडता पडता वाचल्या. पाणी भरलेलं असल्याने खड्ड्याचा अंदाज आला नाही. स्कूटीला लाखोळी वाहत त्या खाली उतरल्या. स्टार्ट करण्याचे एक दोन प्रयत्न करून पाहिले, पण जमेना. चौकीतून मदत मागवण्यासाठी त्यांनी फोन लावला, पण तिथे नेटवर्क सुद्धा नव्हतं. चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी अडकलो. पोलीस बेपत्ता होत आहेत, त्यांच्यावर जीवघेणे हल्ले होत आहेत आणि आपणही एक पोलीसच आहोत हे त्यांना अचानक आठवलं. अंगावर काटा उभा राहिला. युनिफॉर्म नसल्याने गनसुद्धा नव्हती. आता काय करायचं? त्या गोंधळल्या. पण तेवढ्यात दूरवर हेडलाईट्स चमकले. कदाचित एक कार त्यांच्याच दिशेने येत होती. गाडी जवळ आली. आत वर्धापूरकर मास्तर होते. इतक्या रात्री कुठे निघालात मास्तर? प्रतीक्षाने विचारलं. अपर्णाला घ्यायला चाललोय मेडिकलवरून. आज उशीर झाला तिला निघायला. म्हटलं एवढ्या रात्री रिक्षा मिळेल न मिळेल, पाऊससुद्धा खूप आहे. पण तुम्ही का अंधारात उभ्या? मास्तरांनी उत्तर दिलं आणि प्रश्नही विचारला. घरीच निघाले होते, पण स्कूटर बंद पडली, नेटवर्कसुद्धा नाही. तुमच्या मोबाईलला आहे का? मी चौकीत कॉल करून मदत मागवली असती, मॅडम म्हणाल्या. या रस्त्यावर अंबानीलाही पावसात नेटवर्क मिळणार नाही. पण काळजी करू नका, मी सोडतो तुम्हाला घरी, मग जातो अपर्णाला घ्यायला, मास्तर म्हणाले. पण किती उशीर होईल तुम्हाला? दहा वाजून जातील. बाजारात सव्वा नऊलाच वर्दळ संपते. एकटी उभी राहील का अपर्णा तिथे? तुम्ही जा, माझी काळजी करू नका, मी बघते काहीतरी, नाहीतर जाईन चालत. मागच्या आठ वर्षांपासून या भागात काय चाललंय ते ठाऊक आहे सर्वांना मॅडम. अपर्णा तिथे एकटी असेल हे खरंय, पण ती पोलीस नाही. यावेळी मला तिच्यापेक्षा तुमची चिंता अधिक वाटते. बसा गाडीत, मास्तरांनी वयाच्या अधिकाराने म्हटलं. प्रतीक्षाचा नाईलाज झाला. तसंही तिला यावेळी इतर कुणाची मदत मिळणं अशक्यच होतं. तिने गाडीचं दार उघडलं आणि आत बसत म्हणाली, रिव्हर्स नका घेऊ मास्तर, थेट बाजारातच जाऊ. अपर्णाला घेऊन येऊ. परतताना मला घरी सोडा. यामुळे प्रतीक्षाला घरी पोचण्यास आणखी तासभर उशीर झाला असता. पण नागरिकांची सुरक्षितता आधी हेच पोलिसांचं कर्तव्य. मास्तरांनी गाडी स्टार्ट केली. ओबडधोबड रस्त्यातून ताशी बावीस किलोमीटरच्या महाभयंकर वेगाने गाडी पळवू लागले. दुतर्फा अंधारात हरवलेलं माळरान. मध्येच कुठेतरी वाट चुकल्यासारखा एखादा पथदिवा असायचा, पण बहुतेक ठिकाणी नव्हतेच. तरीही गाडीचा वेग आणखी वाढवता आला असता. पण मास्तरांचं वय, त्यांच्या डोळ्यांवरचा चष्मा हे सगळं पाहून प्रतीक्षा गप्पच बसली. तिची चलबिचल मात्र वाढली होती. आणि अचानक एका ठिकाणी वाढलेल्या गवतातून कोणीतरी सळसळत बाहेर पडलं. तो एक जखमी बिबट्या होता. तोंडाला रक्त लागलेलं. मास्तरांनी ब्रेक मारला. बिबट्या हेडलाईट्सच्या उजेडात गाडीकडे पाहत गुरगुरत उभा राहिला. कदाचित रानडुकराची शिकार करताना घायाळ झाला असेल. सर्व संकटांना आजच यायचं होतं का? प्रतीक्षा मनातल्या मनात चरफडली. पण बिबट्याने गाडीत विशेष रस दाखवला नाही. तो पलीकडच्या गवतात दिसेनासा झाला. हबकलेल्या मास्तरांनी काळजाचे ठोके काबूत यायला किंचित वेळ घेतला. त्यानंतर ते पुन्हा गाडी स्टार्ट करणार तेवढ्यात मागच्या काचेवर थाप पडली. दोघांनी दचकून मागे पाहिलं. एक घुंगट ओढलेली राजस्थानी स्त्री दोन्ही हातांनी भाकऱ्या थापाव्यात तशी धडाधड काचांवर हात मारत होती. काही कळण्याच्या आतच समोरच्या काचेवरही तशाच थापा पडू लागल्या. अंधार झाल्यावर स्वयंपाकघरातील झुरळं बाहेर पडावीत तशा सात आठ राजस्थानी स्त्रिया घुंगट ओढून कोपर ते मनगटापर्यंत बांगड्या भरलेल्या हातांनी धडाधड गाडीच्या काचा वाजवत होत्या आणि मास्तर हॉर्न वाजवण्याखेरीज काहीच करू शकत नव्हते. अचानक त्यांनी आपल्या तोंडातून विचित्र काळे द्रव गाडीवर पिचकारले. काचा कळकट झाल्या. पलीकडचं दिसेनासं झालं आणि काचांची थडथड एकाएकी थांबली. पण ही वादळापूर्वीची शांतता होती. आणखी काही घडण्याआधी मास्तरांनी गाडी स्टार्ट केली. समोरचं दिसण्यासाठी वायपर चालवले. काचेवरचा घट्ट काळा द्रव साफ होताच समोर भूतासारखी उभी असलेली मानसिंगची आकृती दिसली. प्रतीक्षाने आवंढा गिळला, पण ती डरपोक नव्हती. गाडीत एखादा पाना किंवा स्क्रूड्रायव्हर आहे का मास्तर? तिने निर्धाराने विचारलं. डिक्कीत असेल, पण तुम्ही गाडी बाहेर नका पडू मॅडम, जीवाला धोका आहे, मास्तरांनी समजावलं.
पोलिसांच्या जीवाला कधी धोका नसतो मास्तर, तुम्ही थांबा, मी बघते, असं म्हणत प्रतीक्षा खाली उतरली. मानसिंग वीस पंचवीस फुटांवरच हल्ल्याच्या पावित्र्यात उभा. डिक्कीतून पाना काढण्याइतका वेळ नव्हता. हातानेच लढावं लागलं असतं. हार निश्चित होती. प्रतीक्षाला मृत्यूचं भय नव्हतं, पण घरी स्नेहा वाट बघत असेल या जाणीवेने कंठ दाटून आला. मानसिंग कुठल्याही क्षणी जखमी बिबळ्यासारखा अंगावर चालून आला असता. त्यांनी हाताच्या मुठी वळवून प्रतिकारासाठी पवित्रा घेतला. तेव्हाच मागून जोरजोराने हॉर्न वाजला. एक गाडी खड्डे चुकवत zapatlela वेगाने पुढे येत होती. त्यांनी मागे पाहिलं. प्रखर प्रकाश झोत डोळ्यांवर पडला तसा त्यांनी हात आडवा धरला. गाडीने त्यांच्यापासून फक्त पाच फुटांवर ब्रेक मारला. सिंघमच्या आवेशात आम्ही सगळे खाली उतरलो. आता प्रतीक्षा मॅडम मागे कुणीच नव्हतं, पण काचांवर काळं पाणी सांडलेल्या गाडीत जीव मुठीत धरून बसलेले मास्तर दिसले. काय झालं मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? विजयने विचारलं. I am okay, पण तुम्ही वेळेवर आला नसतात तर काही खरं नव्हतं, प्रतीक्षा सुटकेचा निश्वास सोडत म्हणाली. पण तुम्ही अजून इथे काय करताय? तुम्ही तर कधीच घरी पोचायला हवं होतं, राजेशने चकित होत विचारलं. मोठी गोष्ट आहे, पण आधी मला लवकरात लवकर घरी पोचायला हवं आणि मास्तरांना बाजारात, तिथे अपर्णा वाट पाहत असेल, प्रतीक्षाने घाई केली. ठीक आहे मंग्या, तू योग आणि विजयला घेऊन मास्तरांसोबत जा, गाडी तूच चालव. मॅडम, तुम्ही आमच्या गाडीत बसा, तुम्हाला घरी सोडतो. मी नियोजन केलं. मी नियोजन केलं. पुढच्या मिनिटभरातच दोन्ही गाड्या दोन दिशांना गेल्या. राजेशकडे गाडीचा ताबा देऊन मी त्याच्या शेजारी बसलो. प्रतीक्षा मॅडम सचिनसह मागे बसल्या होत्या. थोडं अंतर कापल्यावर त्यांचा श्वास काबूत आला. तेव्हा मी विचारलं, नेमकं काय घडलं होतं मॅडम? चौकीवरून घरी निघाले. स्कूटी खड्ड्यांच्या कृपेने बंद पडली. त्यातच पाऊस. सुदैवाने वर्धापूरकर मास्तर भेटले. ते बाजारात निघाले होते अपर्णाला आणायला. मी म्हटलं दोघं एकत्र जाऊ, येताना मला घरी सोडा. पण थोडं लांब जाताच आधी एक जखमी बिबट्या दिसला. मग गाडीवर विचित्र बायकांकडून हल्ला झाला. त्यांनीच ते काळशार काहीतरी गाडीवर थुंकलं होतं. त्यानंतर अचानक मानसिंग उतरला. त्याने माझ्यावर हल्ला केलाच असता जर तुम्ही वेळेवर आला नसता. पण तुम्ही इतक्या रात्री कसे काय प्रकट झालात? मॅडमने कथा ऐकवली.
आज सुट्टीचा दिवस. माळावर नेहमीच्या तपासासाठी गेलो नव्हतो, तर निदान गस्त तरी घालू म्हणून बाहेर पडलो. पोलिसांच्या जीवावर उठलेला आत्मा किंवा खुनी कुठेही टपून बसला असला तरी त्याला रस्त्यावर येणं भागच आहे, कारण पोलीस ये जा करण्यासाठी या रस्त्याचाच वापर करतात. त्यामुळे तो संशयितही कधी ना कधी रस्त्यावर सापडणारच याची आम्हाला खात्री होती. आज कदाचित तो सापडला असता. मी स्पष्टीकरण दिलं. संशयित सापडला नाही, पण तुम्ही आमचा जीव वाचवलात. नाईन घोस्ट खरंच लाजवाब आहेत. कधी काय करतील याचा नेम नाही. पण मला माझीच लाज वाटते आता. एक पोलीस असून काही करू शकले नाही. लोक बरोबर म्हणतात, जिथे पोलीसच सुरक्षित नाही तिथे सामान्यांना कोण विचारतो. कधी कधी वाटतं राजीनामा द्यावा. प्रतीक्षाने आमचं कौतुक आणि स्वतःबद्दल खदखद व्यक्त केली. तुम्ही राजीनामा देऊन काय होईल? नवीन ऑफिसर येईल, कदाचित पुरुष असेल, पण तोही तुमच्यासारखा अवेळी निर्जन रस्त्यावर सशस्त्र गुन्हेगारासमोर निशस्त्र सापडला तर काय करेल? हे खरं आयुष्य आहे, सिनेमा नाही, जिथे एक पोलीस पंधरा वीस गुंडांना एकटा चोपतो. आणि तुम्ही त्याच्या तावडीत सापडलात, कारण सुट्टीच्या दिवशी देखील वैयक्तिक कामे बाजूला ठेवून तुम्ही केस सोडवण्याची धडपड करत होतात. इतरांसारखं घरी राहिला असतात तर सुरक्षित असता, पण तुम्ही कर्तव्य निवडलं आणि जे कर्तव्याला प्राधान्य देतात त्यांच्यावर हसण्याचा, बोलण्याचा अधिकार काहीच न करणाऱ्या रिकामटेकड्यांना नसतो. मी नाउमेद झालेल्या मॅडमना समजावलं. किती छान समजावता तुम्ही प्रोफेसर. प्रोफेसर असण्याचाच परिणाम आहे वाटतं. मॅडमने मिश्किल हसत विचारलं. छे, तसं काही नाही, मीच शिकवलंय सगळं होलसेलमध्ये, शेजारी बसलेला सचिन म्हणाला. मॅडमला हसूच आलं. पण आपण असा काय जोक केला हे त्याला कळेना. तेवढ्यात त्यांचं घर आलं. आम्ही दारावरूनच जाणार होतो, पण मॅडमनी आत येण्याचा आग्रह केला. गाडीचा आवाज ऐकून एक लहानगी बंगल्याचं दार उघडून बाहेर धावत आली. मागोमाग तिची आजी. मम्मी, किती उशीर केलास? आम्ही झोपणार होतो आता, स्नेहा म्हणाली. मॅडमनी तिला करकचून मिठी मारली. आज आम्हाला थोडा जरी उशीर झाला असता तरी ते आपल्या लेकीला पुन्हा कधीच भेटू शकल्या नसत्या, याची त्यांना जाणीव होती. या काकांना ओळखलंस का तू? रात्री आजी ज्यांच्या गोष्टी ऐकते ना, तेच हे काका. हे राजेश काका, हे प्रोफेसर काका आणि हे होलसेलवाले काका. प्रतीक्षाने आमची ओळख करून दिली. स्नेहा खुश झाली, तिची आजी सुद्धा. आम्ही थोडा वेळ त्यांच्याकडे बसलो. अगदी स्वच्छ सुंदर टापटीप घर. आईंनी पटकन कॉफी बनवली. ती घेऊन आम्ही बाहेर पडलो.
थेट बंगल्यावर आलो. मास्तरांची गाडी बंगल्यासमोर उभी दिसली. म्हणजे दुसरी टीमसुद्धा काम फत्ते करून पोचली असावी. बेल वाजवली. विजयने दार उघडलं. मी लगेच चौकशी केली. कशी आहे अपर्णा? घाबरली तर नव्हती ना? ती कसली घाबरते, आम्हालाच घाबरवलं तिने. पोचलो तर मेडिकल बंद, आसपास कोणीच नाही. मास्तर रडकुंडीला आलेले. तेव्हाच अपर्णाचा फोन आला. तुम्ही घ्यायला आला नाहीत, फोनसुद्धा लागत नव्हता, म्हणून मी रिक्षा पकडून आले घरी. घरी पोचल्यावर कळलं तुम्ही मेडिकलवर गेलात ते. पोर सुरक्षित आहे यानेच मास्तरांना बरं वाटलं. माझ्यासोबत नाईन घोस्टवाले आहेत, काळजी करू नकोस, येतो लगेच घरी, असं तिला त्यांनी फोनवर सांगितलं. मग आम्ही परत आलो. बरोबर आहे, हेरकथा वाचते ना ती, हुशार असणारच, आणि आजच्या काळात असायलाच हवं प्रत्येक स्त्रीने. ठीक आहे ना, मग झालं. मी समाधानाने बंगल्यात पाऊल ठेवलं. बाका प्रसंग ओढवला होता, पण कुणासोबत काही वाईट घडलं नाही हे नशीब. मास्तरांच्या गाडीवर अज्ञात स्त्रियांनी थुंकलेल्या काळ्या रंगाची चाचणी करायची होती. मी योगेशला त्याचे नमुनेही घ्यायला सांगितले होते, पण गाडी बाजारातून परतताना मुसळधार पावसाची सर आली आणि तो काळा रंग पूर्णतः धुवून निघाला. मग पुराव्याची आशा संपली. दुसऱ्या दिवशी पावसाचा जोरच इतका होता की आम्ही माळावर तपासासाठी जाऊ शकत नव्हतो. विजयने कडक चहा बनवला, मग कांदा भज्यांची तयारी करू लागला. दिवाणखान्यात आमची केस संबंधी चर्चा चाललेली. राजेश नकाशा घेऊन काहीतरी समजावत होता. हा बघा, हा इतका भाग आपण आतापर्यंत तपासला. पाच दहा टक्के तरी काम झालंय. आता मारामारी पुलापासून दोन मैल दूर असलेल्या या स्पॉटवर फोकस करूया. इथेच दोन हजार सोळामध्ये सर्वात पहिलं अपहरण झालं धनगटांचं. त्यानंतर दोन हजार वीसच्या लॉकडाऊनमध्ये महेश आणि दिनकर असे एकत्र गस्तीवर असलेले दोन्ही कॉन्स्टेबल्स अचानक बेपत्ता झाले. हा स्पॉट खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आता तिथे जाऊन चिखलगाळ उपसायचा म्हणतोस? वाह, छान आहे, एक नंबर. त्यापेक्षा नालेसफाईचं कॉन्ट्रॅक्टच घे ना बटाट्या, चार पैसे तरी मिळतील. ही केस फुकटची आहे, फक्त विजयचा साडू आहे म्हणून आलोय आपण इथे. ती पण झवेरी ज्वेलर्सची केस सोडून. तो पन्नास लाख द्यायला तयार होता त्याच्या मुलाला ड्रग्ज रॅकेटमधून सोडवण्यासाठी. सचिनने कुरकुर केली. हे सगळं किचनमधून गरमागरम भजी बाहेर घेऊन येणाऱ्या विजयने ऐकलं. माझा साडू आहे म्हणून नाही, तर समाजसेवा म्हणून घेतल्या ही केस आपण. दरवर्षी इथे पोलिसांचा बळी जातोय, त्यांना कुणी वाली नाही. मग भेंडी आपलं काही कर्तव्य आहे की नाही? विजय भज्यांच्या तेलासारखा तापला.
आणि झवेरी ज्वेलर्सचं काय कौतुक सांगतोस? तो पन्नास लाख काय, एक कोटी पण देईल. पण खरंच त्याचा मुलगा ड्रग रॅकेटमध्ये अडकलाय. तिथे कसली चौकशी करून त्याला निर्दोष सिद्ध करणार आहेस झेमन्या? मंग्याने विचारलं. मग इथे पण काय तीर मारणार आहात रताळ्यांनो? त्या दिवशी प्रतीक्षा मॅडम काय म्हणाल्या हे ऐकलत ना? आधी त्यांना एक जखमी बिबट्या दिसला, मग विचित्र बायकांनी गाडीवर हल्ला करून काळं पाणी ओकलं, शेवटी मानसिंग दिसला. या सगळ्याचा अर्थ काय होलसेलमध्ये? अरे ही एकदम वरच्या लेवलची भुताटकी आहे फुटाण्यांनो. तो जखमी बिबट्याच मानसिंग होता, बदला घेण्यासाठी आलेला. आणि त्या विचित्र बायका त्याने बॉडीगार्ड म्हणून ठेवलेल्या भूतलोकातील हडळी असतील. त्यांना त्यांचा काय तो बदला बिदला घेऊ देत, आपण कशाला मध्ये पडायचं उगाच. सचिनने समजावलं. त्याच्या डोळ्यांपुढे अजूनही मशाली नाचत असाव्यात. बरोबर म्हणतोयस तू झेमन्या, पण तो मानसिंग फक्त त्याच्या शत्रूंचाच बदला घेत असता तर काही प्रॉब्लेम नव्हता. पण तो तर इनोसंट पोलिसांना सुद्धा बेपत्ता करतोय, ठार मारतोय. असं कसं चालेल? मंग्याने विचारलं. मरा साल्यांनो, असं बोलून सचिन तावातावाने दाराबाहेर पडला. वादावादीत हरू लागला की तो असंच करतो. आत्ता हा कुठे गेला कामाच्या वेळी? योगने तक्रार केली. काही नाही, बाजारात जाईल, काहीतरी खाईल आणि मग आपण कामाला गेलो की येईल परत. मग दिवसभर तंगड्या ताणून झोपेल. काम टाळण्याचा ट्राईड अँड टेस्टेड फॉर्म्युला आहे हा त्याचा. प्रत्येक मोहिमेत किमान एकदा तरी वापरतोच तो हा फॉर्म्युला, राजेशने म्हटलं. आणि आपण चालवून घेतो. चुकीचं आहे हे. मी एकदा बरोबर ही करेन त्याची याबद्दल, योगने चिडून म्हटलं. तू कर त्याची ही नंतर, आता आपण सगळे मिळून हे हे करायला जाऊ, मंग्या म्हणाला. चहा भज्यांचा नाश्ता संपवून सचिनला शोधण्यासाठी आम्ही गाडीत बसलो. तो रस्त्यात कुठेच दिसला नाही. तो रिक्षा पकडून किंवा कुणा बाईकवाल्याकडे लिफ्ट मागून बाजारात गेला असेल. तो पोलीस नसल्यामुळे त्याच्या बेपत्ता होण्याची चिंता नव्हती. पावसाचा जोर खूप होता. माळावर गुडघाभर पाणी असेल. तेव्हा दिवस व्यर्थ घालवण्याऐवजी चौकीवर जाऊन यावं, प्रतीक्षा मॅडमला काही पुरावे सापडलेत का ते पाहावं आणि येता येता बाजारातून सचिनला उचलावं, दुपारचं जेवणही पार्सल आणावं असं ठरवलं. रस्त्यावरील खड्ड्यांचं पाणी दुतर्फा उडवत गाडी सुसाट निघाली. आमच्या मंग्याचं गणित जरा वेगळंच आहे. रस्ता जितका सपाट सुरक्षित तेवढा त्याचा स्पीड कमी. इतका कमी की रिक्षावालेही टेक ओव्हर करून जातात. पण खड्ड्यांनी चाळण बनलेला कच्चा ओबडधोबड रस्ता पाहिला की मात्र त्याला चेव येतो. डर्ट रेस असल्यासारखा तो वेगाने गाडी हाकण्याचा प्रयत्न करतो.
कुकरमध्ये मक्याचे दाणे पॉपकॉर्न बनताना जसे टणाटण उडतात तसे आम्ही गाडीत उडत होतो. पण मंग्या त्याची पर्वा करत नाही. सीट बेल्ट कसून बांधावा लागतो. गाडीतून उतरल्यावरही चार पाच मिनिटं सावरायला निघून जातात. तीच चार पाच मिनिटं चौकीसमोर थांबून आम्ही आत गेलो. चहासाठी धावाधाव करायला लावणारा डिटेक्टिव्ह आला नाही म्हणून हवालदार हरिलाल खुश झाले आणि गाणं गुणगुणू लागले. मी पूर्ण चौकशी केली प्रोफेसर. जो कोठडीत धनगटांच्या मारहाणीत मेला आणि ज्याला भडाग्नी दिला तो मानसिंगच होता. त्याला गंभीर जखमा झालेल्या होत्या. मेंदूला मार लागलेला. वाचणं शक्यच नव्हतं, प्रतीक्षा मॅडमने सांगितलं. म्हणजे जे पोलिसांवर हल्ला करतंय, त्यांना ठार करतंय, ते मानसिंगचं भूतच असं मानायला हरकत नाही ना आता मॅडम? सागर कचरत म्हणाला. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहीन तेव्हाच कुठल्या तरी निष्कर्षाप्रत पोचेन. तसं इथे आलो त्या रात्रीच एक वाईट स्वप्न पडून गेलंय मला. पण स्वप्नात दिसला तो मानसिंग नव्हता, मी म्हटलं. वाईट स्वप्न पडलं मग आम्हाला का नाही सांगितलंस? किती वाईट होतं? एक ते दहाच्या स्केलवर सांग, विजयने गंभीर स्वरात विचारलं. सात किंवा साडेसात, मी उत्तर दिलं. बाहेर पावसाचा जोर वाढत होता. त्याकडे पाहत मी सचिंत बसलेलो. काळजी करू नका प्रोफेसर, रस्त्याची चाळण झाली हे खरं, पण पाणी तुंबणार नाही तुमच्या मुंबईसारखं. इथला पाऊस असाच, एकदा का जोर धरला की तीन तीन दिवस, कधी कधी तर आठवडाभर देखील थांबत नाही, प्रतीक्षा मॅडम हसत म्हणाल्या. सव्वीस जुलै पाहिल्यानंतर आता कुठल्याच पावसाची भीती वाटेनाशी झाली आहे मॅडम. चिंता इतकीच आहे की पावसाच्या धारांमध्ये आणखी कोणी गायब होऊ नये. तुम्ही पोलिसांना प्रत्येक क्षणी सावध राहण्याची सक्त ताकीद द्या. कुठल्याही कामासाठी दोनपेक्षा अधिक जणांना एकत्र पाठवा. गन कायम सोबत राहू द्या. ड्युटीवर असताना किंवा नसतानाही सूर्यास्तानंतर निर्जन ठिकाणी जाण्याचं टाळा. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. खरं तर पोलिसांना हे सगळं सांगायलाच नको, पण केसच अशी आहे की सांगावं लागतंय, मी सूचना दिल्या. बरोबर आहे तुमचं प्रोफेसर, आणि आम्ही नाईन घोस्टचे जितके आभार मानू तितके कमीच. पोलिसांसाठी इतका विचार, इतकी धावपळ याआधी कोणीच केली नव्हती. एक रुपयाही न घेता तुमचा अमूल्य वेळ आणि ऊर्जा खर्च करून तुम्ही जे प्रयत्न करत आहात ते पोलीस खाते कधीच विसरणार नाही, मॅडमने आभार मानले. राजेशने सागरकडून काही दस्तावेज घेतले. मग पुन्हा चौकीबाहेर येऊन गाडीत बसलो. थेट बाजारात गेलो. हॉटेल भन्नाट चवमध्ये जगातील एक नंबरचा डिटेक्टिव्ह मिसळपाव ओरपताना सापडला. बंगल्यावर जाऊन भांडी घासायला लागू नयेत म्हणून आम्ही सुद्धा तिथेच जेवण घेतलं. निघताना मंग्याची मान लचकली म्हणून गाडीचा ताबा मी घेतला.
एव्हाना पाऊस धबधब्यासारखा बरसू लागलेला. बाजारपेठ मागे पडून माळ सुरू होताच पावसाळी धुकंही दाटून आलं. हेडलाईट्स लावावे लागले. अचानक त्या धुक्यात वर्दी घातलेला कुणीतरी उभा असलेला दिसू लागला. मी गाडीचा वेग कमी केला, पण जवळ गेलो तर कुणीच नव्हतं. पुन्हा वेग वाढवला. पुन्हा काही मिनिटांनी तसंच. खड्ड्यांमुळे मी वेग कमी जास्त करत असेन असं गाडीतील बाकीच्यांना वाटलं, पण सुरुवातीचा मैलभर लांबीचा रस्ता इतका काही वाईट नव्हता. मला भास होत असावेत, कारण स्वप्नात दिसलेला तो हिडीस चेहऱ्याचा पोलीसच पुन्हा पुन्हा धारांमध्ये उभा असलेला दिसत होता. मी मनातून चरकलो. गाडीचे वायपर्स अथक काम करत होते आणि एका वळणावर पावसाच्या धारा चिरत तो एकदम गाडीवर धावून आला.
मी फुकटचा मेलो.
मी करकचून ब्रेक मारला. निसरड्या रस्त्यावर गाडी अर्धगोलाकार फिरली आणि धक्क्यावरून खाली जाऊ लागली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा aapli duniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.